सिन्नर तालुक्याची आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकी ज्या समस्येवर अधिकाधिक गाजल्या त्यातील प्रमुख समस्या म्हणजे कडवा योजनेतील चोवीस तास पाणी पुरवठा योजना. केवळ निवडणुकीच्या काळात या प्रश्नाकडे लक्ष न घालता ती योजना तात्काळ सुरू व्हावी यासाठी आमदार माणिकराव कोकाटे यांनी स्वतः पुढाकार घेऊन या योजनेतील रखडलेले काम पुन्हा सुरू करत येथील प्रलंबित कामास गती मिळवून दिली आहे. सिन्नर शहरातील नागरिकांना चोवीस तास पाणी मिळावे या दृष्टिकोनातून साकार झालेली पाणी योजना ही प्रत्यक्षात उतरवताना अनेक अडचणींवर मात करून ही योजना ऐंशी टक्के पूर्ण झाली होती. सिन्नरकरांचे स्वप्न पूर्ण होणार तोच आमदारकीत माणिकराव कोकाटे यांचा पराभव झाला. पाठोपाठ सिन्नर नगर परिषदेची सत्ता ही त्यांच्या हातातून निसटली आणि ही योजना चार वर्ष रखडली. प्रलंबित असलेल्या वीज जोडणी, पाईपलाईन कामात स्थानिकांचा विरोध अशा सर्व गोष्टी हाववासून उभ्या राहिल्या. त्यानंतर पुन्हा एकदा विधानसभा निवडणुकी लागल्या. त्यावेळी सिन्नर नगर परिषदेतील सत्ताधाऱ्यांनी सिन्नरकरांना या योजनेतील पाणी दाखवले, पण तेही जास्त दिवस ही योजना चाललीच नाही, कारण या कामात अनेक त्रुटी जशाच्या तशा होत्या. विधानसभा निवडणुकीत पुन्हा एकदा माणिकराव कोकाटे आमदार पदावर विराजमान झाले आणि त्यांनी तात्काळ योजनेत अडथळा निर्माण करणाऱ्या स्थानिकांची बैठक घेत त्यांच्याशी संवाद साधत त्यातील अडचणी सोडवल्या. येथील वीज जोडणीचा प्रश्न देखील मार्गी लावला व सव्वीस जानेवारी रोजी माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले यांच्याशी चर्चा करत उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले, पंकज जाधव, देवा आवारे व महावितरणाच्या कर्मचाऱ्यांना तात्काळ प्रलंबित काम सुरू करण्याचे आदेश देताच त्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात झाली असून साकूरफाटा येथून अकरा केव्ही लाईनच्या चाळीस पोल उभारणी कामास सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी मुख्याधिकारी संजय केदार यांसह वीज वितरणचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी शहाबाद शेख.
गेल्या चार वर्षापासून माननीय कार्यसम्राट आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या संकल्पनेतून सिन्नरकरांच्या भविष्यात शेकडो वर्ष पाण्याचा प्रश्न सुटल अशी एक नाविन्यपूर्ण योजना आमदार साहेबांच्या माध्यमातून या कडवा धरणावर सुरुवात झाली. परंतु गेल्या चार वर्षापासून सत्ता बदलल्यानंतर चारही वर्ष प्रयत्न करून जो प्रश्न लाईटचा सुटला नाही तो आमदार साहेबांनी गेल्या पंधरा दिवसापूर्वी मिटिंग घेऊन सर्व शेतकरी आणि सर्व व्यापाऱ्यांना सोबत घेऊन चर्चा केली आणि त्या शेतकऱ्यांनी सुचवलं की बा आम्ही ही जी लाईन आहे रस्त्याच्या बाजूने न टाकता पाठीमागून टाकू. त्यासाठी गेल्या तीन दिवसापासून आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी स्वतः, बाळासाहेब उगले, पंकज जाधव, मुख्याधिकारी केदार साहेब आणि कॉन्ट्रॅक्टरचे सर्व माणसं आणि सर्व टीम हे सातत्याने दोन दिवसापासून सर्वे करत होतो. परंतु त्या लोकांनी त्यातनं काय प्रश्न काढला नाही आणि मग आज ठरल्याप्रमाणे आज सकाळी साडेसहा वाजता पोलीस बंदोबस्तासहित आम्ही सर्वजण या ठिकाणी उभे राहून हे सर्व पोल या ठिकाणी उभे केले.
म्हणजे सिन्नरकरांसाठी एक खुश खबर म्हणा म्हणावी लागेल की गेल्या चार वर्षापासून रखडलेला प्रश्न हा मार्गी लागला आहे. लवकरच एक महिनाभरात सिन्नरकरांना मुबलक पाणी मिळेल हे आमदार साहेबांची वचनपूर्ती झाल्याशिवाय राहणार नाही.
यावेळी सुरू असलेल्या कामाबाबत आमदार माणिकराव कोकाटे यांनी एस एन न्यूजशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क करून आपली भूमिका स्पष्ट केली.
सुमारे सात वर्षापूर्वी सिन्नर नगरपालिकेच्या नवीन पाणी पुरवठा योजनेची मंजुरी मिळाली आणि तेव्हापासून तर आज तागायत अद्यापपर्यंत हे काम पूर्ण होऊ शकलं नाही. कॉन्ट्रॅक्टरला आतापर्यंत कमीत कमी चार वेळा मुदतवाढ द्यावी लागली. केवळ साकूर फाट्याच्या तिथे एक दहा वीस पोलचं काम, इलेक्ट्रिसिटीचं कनेक्शनचं एक्सप्रेस फीडरचं काम अडलं असल्यामुळे या ठिकाणी ती योजना अद्यापही रखडली आणि त्याच्यामध्ये लाखो रुपये नगरपालिकेला तोटा सहन करावा लागला. आणि मग अशा परिस्थितीमध्ये एक दोन वेळा मिटिंग घेऊनही सत्ताधारी पक्षाच्या लोकांना त्याची जाण नाही, त्याचं लक्ष नाही आणि ते कुठल्याही प्रकारे लक्ष देत नाही. त्यांनी कुठल्याही प्रकारचा प्रयत्न केला नाही. दोन वेळा प्रयत्न केले, ते थातूर मारून प्रयत्न केले आणि ते मनावर न घेतल्यामुळे ती योजना या ठिकाणी पूर्णत्वास येते की काय, अपूर्ण राहते की काय, आणि अशा मनात शंका लोकांच्या मनावर निर्माण झाल्या. परंतु मागच्या आठवड्यामध्ये मी सर्व अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि त्या साकूर फाट्याच्या सगळ्या ग्राहकांशी आणि शेतकऱ्यांशी आणि तिथल्या सगळ्या लोकांशी पण मी एक बैठक घेतली. सर्वांना समजून सांगितलं की हे सगळं करावं लागेल, शंभर कोटीची योजना आहे आणि यासाठी तुम्हाला एक्सप्रेस फीडर आपल्याला इथून जाऊ द्यावं लागेल. तर तुम्ही तुमच्या सोयीने मला जागा सांगा, आम्ही तुम्ही सांगाल त्याप्रमाणे मी या त्या ठिकाणी त्या बाजूने मी लाईन टाकेल. त्यांना मी आठ दिवसाची मुदत दिली. आठ दिवसाची मुदत दिल्यानंतर त्यांनी पाठीमागून जागा सुचवली, तिथेही आम्ही प्रयत्न केला, परंतु तिथे काही शेतकरी आडवे आले. शेवटी नाईलाजानं मग काल आज दिवसभर मी पोलीस यंत्रणा, त्याच्यानंतर एम एस सी बी, त्याच्यानंतर कॉन्ट्रॅक्टर, त्याच्यानंतर नगरपालिकेचे सी ओ आणि आमचे कार्यकर्ते विठ्ठल राजे उगले आणि हे सगळे बाळासाहेब उगले उपनगराध्यक्ष, ही सगळी मंडळी त्या सकाळी सात वाजेपासून तिथे उभी राहून त्यांनी आज जवळपास पोलचं काम पूर्ण केलेलं आहे आणि दिवसभर त्यांनी मेहनत घेतलेली आहे. या सर्व कार्यक्रमामध्ये दुर्दैवानं सांगावंसं वाटतं की अध्यक्ष आणि त्यांचे कुठलाही नगरसेवक यांनी डुंकून सुद्धा तिकडे लक्ष दिलं नाही. म्हणजे यांना सिन्नरच्या नागरिकांच्या याच्या भावनेची किंवा त्यांच्या प्रश्नाची जबाबदारी किंवा जाणीव अजिबात नाही असं या ठिकाणी त्यांच्या वागण्यावरून स्पष्ट दिसते. ही राजकारणाच्या दृष्टिकोनातून ही अतिशय चुकीची बाब आहे. म्हणजे सर्वांना मला तर खंत आहे की अशा प्रकारे जर तुम्ही विरोधाला विरोध करणार असाल तर त्यातून जनतेचा विकास घडणार नाही, जनतेचा विकास होणार नाही, लोकांच्या ज्या काही गरजा आहेत त्या पूर्ण होणार नाही. त्यामुळे हे जे सगळं चाललंय, सगळं चुकीचं चाललंय. अशा पद्धतीनं यांच्या नादीनं आता आपण सिन्नरच्या जनतेची आपण अटॅचमेंट आहे, आपण त्यांना कमिटमेंट केलेली आहे की हे आम्ही पाच वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला चोवीस तास पाणी देऊ. परंतु आता मी त्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडनं होत नसल्यामुळे मी आता ते संपूर्णपणे सूत्रे हातात घेतली आणि आज दिवसभरामध्ये ते पूर्ण केले. मी पंधरा दिवसाच्या आतमध्ये ते संपूर्ण इलेक्ट्रिसिटीचं कनेक्शन करून वा काय वा जे काय तारा बिरा या ठिकाणी राहिले रोडाच्या त्या ओढून कनेक्शन देऊन आणि एक्सप्रेस फिल्टर लावून आणि संपूर्ण योजना सगळी नव्याने या ठिकाणी त्याला हायड्रोलिक टेस्टिंग करून आणि ती योजना कार्यान्वित करण्यासंदर्भात माझे प्रयत्न सुरू आहेत. महिना पंधरा दिवसाच्या आतमध्ये सिन्नर नगरपालिकेच्या जनतेला प्रामुख्याने बाकी नगरात राहणाऱ्या नागरिकांसाठी जास्तीत जास्त आजही पाच दिवसांनी जे पाणी मिळतं ते किमान रोज तरी पाणी मिळायला पाहिजे, अशा प्रकारचं योजना या ठिकाणी आम्ही पूर्ण करू असं आश्वासन देऊ. आणि ते आश्वासन दिलेलं मी आज खऱ्या अर्थानं पूर्णत्वाला जात जात आहे, याचा मला विशेष आनंद आहे. नगरपालिकेच्या लोकांनी, नागरिकांनी या सगळ्या योजनेचा जास्तीत चांगला फायदा घ्यावा आणि ह्या सगळ्या राजकीय परिस्थितीमध्ये जनतेने समजून घ्यावं की नक्की शहरामध्ये, तालुक्यामध्ये काय चाललं आहे आणि लोकप्रतिनिधी म्हणून काय जबाबदारी, कोणाची काय जबाबदारी आहे, हे सगळं समजून घेण्याची वेळ आता नागरिकांवर आली असं माझं मत आहे. यापेक्षा मी अधिक काही टीका टिप्पणी करू इच्छित नाही, परंतु आज जे काही काम झालं त्या संपूर्ण पोलीस डिपार्टमेंटचं, महसूलचं, त्याचप्रमाणे M S C B contractor, नगरपालिकेचे सीओ, आमचे सहकारी बाळासाहेब उगले उपनगराध्यक्ष, विठ्ठल उगले माजी नगराध्यक्ष आणि त्यांचे सर्व सहकारी दिवसभर उभे राहून या ठिकाणी काम करतायत. त्यांचं मनापासून सर्वांचं मी आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो आणि सर्वांना या ठिकाणी या सगळ्या काम पूर्ण केल्याबद्दल धन्यवाद देतो. धन्यवाद.